जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की महार समाजाच्या गळ्यात मडके आणि पाठीला झाडू का होता. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. खाली बेल आयकॉनला प्रेस करा, येणारे व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळेल. तर चला मित्रांनो, सुरू करूया. एक काळ असा होता की देवाचे नाव घेतल्याने जीभ कापली जायची, मंदिरात गेल्यावर जिवंत जाळलं जायचं. आपली सावली जर कोणावर पडली तर तो अशुद्ध व्हायचा, गळ्यात मडके होते आणि पाठीला झाडू होता. अशा पद्धतीचं जीवन महार समाजातील लोक का जगत होते, या पाठीमागील कारणं काय आहेत हे शोधून काढण्याचा आपण प्रयत्न करूया. महाराच्या गळ्यात थुंकण्यासाठी मडकं आणि कमरेला झाडू कसा आला, असे का घडले? खरंच महार समाज इतका घाणेरडा होता का? महार समाजाचा इतिहास हा शौर्याचा इतिहास आहे. त्यांचे इतके साफ स्वच्छ प्रगत कुणीच नव्हते. मग गळ्यात मडके आणि कमरेला झाडू अचानक कसा आला? एकदा रघुनाथ पेशव्यांची पत्नी आनंदाबाई पेशवे आपल्या दासीसोबत फिरायला निघाली. अचानक आनंदाबाईला मातीवर एका पुरुषाच्या पाऊलखुणा दिसल्या. त्या पाऊलखुणा सर्वसामान्य माणसापेक्षा मोठ्या आणि आकर्षक होत्या. ती त्या पाऊलखुणावर भाळली. तिने त्या पाऊलखुणा कुणाच्या आहेत याचा शोध घ्यायला लावले. शोधातून समोर आले की त्या पाऊलखुणा चंद्रा नावाच्या महार लोहाराच्या होत्या. त्यावेळेस महार समाज राजाचे शस्त्र बनवायचे आणि युद्धात लढाई करण्यास शौर्यवान होते. आनंदाबाई चंद्राला पाहायला गेली तेव्हा तो तलवार बनविण्याचे काम करत होता. त्यामुळे साहजिकच तो दिसायला धट्टाखट्टा आणि खूपच सुंदर होता. ती चंद्रावर भाळली. त्यातल्या त्यात महार समाजाचे लोक कस्तुरीयुक्त पान खात होते, ज्यातून सभोवतालचा सुगंध दरवळायचा. आनंदाबाईने चंद्राला राजवाड्यावर बोलविले. तिच्या नजरेतील भावना चंद्राच्या वडिलांनी ओळखली आणि त्याच्या वडिलांनी त्याला राजवाड्यावर जाऊ दिले नाही. राणीला हा अपमान वाटला. एक राणी जर चंद्रासारख्या महारावर भाळत असेल तर तिच्या राज्यातील इतर साध्या स्त्रियांची काय स्थिती होत असेल हा तिला प्रश्न पडला. चंद्रावाड्यावर आला नाही म्हणून तो एक राणीचा अपमान होता. त्याचा सूड म्हणून रघुनाथ पेशवेच्या सहीने तिने राज्यात फरमान काढला की यानंतर महाराच्या गळ्यात मडके आणि कमरेला झाडू राहील. हे यासाठी की कोणत्याही महाराच्या तोंडून कस्तुरीयुक्त पानाचा सुगंध कुणा जाऊ नये आणि ती थुंकी तो मडक्यात थुंकेल आणि कमरेला मातीवर सरपटणारा झाडू यासाठी की कोणत्याही महाराच्या पाऊल खुणा पाहून जर राणी भाळू शकते, इतर स्त्रियाही भाळतील, म्हणून महाराच्या कमरेला झाडू लटकविण्यात आला होता. मित्रांनो, याचाच अर्थ असा होतो की महार समाज गबाळ अस्वच्छ नव्हताच. महाराचा इतिहास हा अभिमानास्पद होता.
जो ब्राह्मणाच्या घाण विचाराने कामवासनेने नासवला. पेशवे तर सोडा, परंतु महार समाजाच्या अंगी असलेले पराक्रम, शूरत्व व लढवय्यापणा इंग्रजाच्याही पारखी नजरेतून सुटलेला नाही. त्यांच्या ह्या गुणाचा पुरेपूर उपयोग पेशव्यांच्या विरोधात करून पंचवीस हजार पेशवाई फक्त पाचशे महारांनी कापून काढले. पेशवेशाहीचा होणारा महारावरील अन्याय दूर करण्यासाठी, कमरेचा झाडू व गळ्यातील मडके काढून टाकण्यासाठी, महार समाजावर होत असलेला अन्याय दूर करण्यासाठी त्यांनी हे युद्ध पुकारले. पंचवीस हजार पेशवाईला पाचशे महारांनी कापून काढले. पंचवीस हजार पेशवाई फक्त पाचशे महारांनी कापून काढली. एक महार छप्पन जणांना पुरून उरत होता. पेशवे भांबावल्यासारखे न लढता सैरावैरा नुकतेच पळत सुटले. पेशवाई हारली, पूर्णपणे नेस्ता नाबूद करून टाकली. आणि तेव्हापासून एक म्हण पडली, ती अशी की तुझ्यासारखे असे छप्पन पाहिले. ह्या म्हणीचा खरा इतिहास हा आहे. तेव्हापासून महार समाजाच्या गळ्यातील मडके आणि कमरेचा झाडू यापासून मुक्त झाले. इंग्रज मात्र खूपच खुश झाले आणि या खुशीच्या बदल्यात महारांना इंग्रजांनी जामीन बहाल केला आणि त्यांची आठवण म्हणून विजयस्तंभ बांधण्यात आला. त्या विजयस्तंभावर पाचशे महाराची नावे कोरण्यात आली. तोच अठराशे अठरा सालचा भीमा कोरेगाव. आणि म्हणूनच महार समाजातील सर्व स्तरातील लोक एक जानेवारीला न चुकता जातात, कारण ते जर लढले नसते आपले अस्तित्वही असून नसल्यासारखे असते. आणि म्हणूनच या पराक्रमी शूरवीरांना वंदन करण्यासाठी महार समाजातील सर्व लोक, सर्व स्तरातील लोक भीमा कोरेगाव या ठिकाणी जात असतात. आपल्याला जर Dr Babasaheb Ambedkar यांचे प्रेरणादायी विचार ऐकण्याची इच्छा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. खाली बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की येणारी व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळेल. माझ्या सर्व व्ह्युअरचे मी खूप खूप आभारी आहे. Thank you, धन्यवाद.